सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये रांगण्यागडाच्या पायथ्याशी नारूर गाव आहे आणि या नारूर गावामध्ये प्रत्येक वर्ष आड करून श्रीदेव खापरा जत्रोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि यावर्षी या ठिकाणी 25 मे आणि 26 मे रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे. 25 मेला या ठिकाणी रात्री श्रीदेव खापरा या ठिकाणी मंडपामध्ये घेतला जाईल आणि त्यानंतर मानापानाप्रमाणे जो काय या ठिकाणी रीतिरिवाज आहे त्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी वेढे वगैरे ठेवले जातील आणि श्रीदेव खापरा या ठिकाणी महालक्ष्मीच्या प्रांगणामध्ये येईल असा 25 तारीखला ठीक रात्र 10 वाजता या उत्सवाला सुरुवात होईल. 10च्या अगोदर या ठिकाणी या उत्सवाला सुरुवात होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून या ठिकाणी अनेक भाविक या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असू देत, गोवा राज्यातील, कर्नाटक राज्यातील असू देत, मुंबई, पुणे, ठाणे या ठिकाणावर अनेक भाविक या ठिकाणी या जत्रोत्सवासाठी येत असतात. तर 26 तारीखला बहुसंख्य या ठिकाणी भाविक येतील. या ठिकाणी विविध प्रकारचे अनेक भाविकांचे नवस असतात, फार मोठी श्रद्धा असते आणि या गावातील माहेरवासिनींचा हा प्रामुख्याने श्रीदेव खापरादेव या ठिकाणी असतो. बरेच माहेरवासिनी या ठिकाणी आपल्या या माहेरच्या ठिकाणी या देवाच्या दर्शनासाठी येत असतात आणि 26 तारीखचा या ठिकाणी दुपारचा कार्यक्रम सुद्धा अशाच पद्धतीनं संपन्न होईल आणि रात्री ठीक 9 ते 10च्या दरम्यान या उत्सवाची या ठिकाणी सांगता होईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी 2 दिवस चालणारा हा खापरा जत्रोत्सव दिनांक 25 मे आणि 26 मे रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे. मी महालक्ष्मी देवस्थानचे अध्यक्ष, इथले आमचे या महालक्ष्मी देवस्थानचे मानकरी राजा तेली आणि सर्व देवस्थान कमिटीचे सदस्य, सर्व देवस्थान कमिटीचे 4-12 गावकर मंडळी असतील, बहुमानकरी असतील आणि नारूर ग्रामस्थ मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपणास सिंधुदुर्गवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम खापरा देवाचे जे भाविक आहेत त्यांना आवाहन करतो की 25 तारीखला रात्री आणि 26 तारीखला दुपारी आणि 26 तारीखला रात्री श्री खापरा देवाचं आपण या ठिकाणी दर्शन घ्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.